नमस्कार, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची जी भरती होणार आहे त्याबद्दल आपण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी ही भरती होत आहे. तर ही खास करून महिलांसाठी पद असणार आहे आणि महिलांना आपल्या गावातच राहून अशा प्रकारे हे सरकारी जॉब असणार आहे. तर याबाबत आपण डिटेल माहिती पाहणार आहोत. तर अंगणवाडी सेविका या पदासाठी पगारसुद्धा चांगला असतो. जसं की अंगणवाडी सेविका या पदासाठी पगार असणार आहे पंधरा हजार रुपये आणि अंगणवाडी मदतनीस या पदासाठी साडेसात हजार रुपये पगार असणार आहे. आणि हे जॉब असणार आहे ते आपल्या गावातच असणार आहे, तर जास्त कुठे लांब जायची गरज नाही. तर या पदासाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुमचं शिक्षण किती असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर तुमचं वय किती पाहिजे, त्याचबरोबर या पदासाठी निवड कशी होणार आहे आणि या पदासाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर शेवटची तारीख किती आहे, त्याचबरोबर अर्ज कुठे आणि कसा करायचा, त्याच त्याचबरोबर यासाठी लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र द्यायचं आहे तर ते कसं मिळवायचं किंवा ते कसं द्यायचं, तर याबाबत सर्व डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, या पदासाठी अटी व शर्ती काय आहेत त्या पाहूया. तर नंबर एक, पात्र व इच्छुक महिला उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज स्वाक्षरीसह परिपूर्ण सादर करणे आवश्यक आहे. तर या पदासाठी जो अर्ज करायचा आहे तो स्वाक्षरीसह परिपूर्ण सादर करणे आवश्यक आहे. त्यानंतर दोन, अर्जासोबत लहान कुटुंबाबाबत प्रमाणपत्र व प्रतिज्ञापत्र जोडणे अनिवार्य आहे. तर या पदासाठी जी महिला अर्ज करणार आहे तर त्या महिलेला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे. तर लहान कुटुंब म्हणजेच काय, तर त्यांना दोनपेक्षा जास्त मुलं असता कामा नये. तर असं सुद्धा म्हणजे यापुढे आता काहींचं आताच लग्न झालेले असेल तर पुढे दोनपेक्षा जास्त मुलं जन्माला म्हणजे त्यांना घालता येणार नाहीत, अशा प्रकारचा लहान कुटुंबाचा अर्जसुद्धा तिथे द्यावा लागतं. तर त्याला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र असं म्हणतात. त्यानंतरला तीन, अर्जासोबत जन्मनोंदीचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, विवाहित असल्यास विवाह नोंदणी दाखला, विवाहापूर्वीचे व विवाहानंतरच्या नावाची व्यक्ती एकच असल्याबाबत दाखला, तसेच खाली दर्शवल्याप्रमाणे अ ते ई पर्यंत आवश्यक कागदपत्रे साक्षांकित प्रती सक्षम अधिकाऱ्यांकडून साक्षांकित करून जोडणे आवश्यक आहे. तर हे जे सर्व दाखले आहेत त्यांचे झेरॉक्स तुम्हाला म्हणजे ट्रू कॉपी करून देणं गरजेचं आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता काय आहे, तर अंगणवाडी मदतनीस पदासाठी किमान इयत्ता बारावी असणं गरजेचं आहे. तर अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी सेविका या दोन्ही पदांसाठी जी अट आहे शैक्षणिक अर्हता तर ती मिनिमम बारावी पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर वास्तव्याची स्थानिक व रहिवासी असणे अट, तर जी महिला या पदासाठी अर्ज करणार आहे तर ती महिला त्याच गावातील किंवा नगरपंचायत, ग्रामपंचायत त्या परिसरातील असणं गरजेचं आहे. तर स्थानिक रहिवासी उमेदवार असणं आवश्यक आहे. तर यासाठी वयाची अट काय, तर अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या पदावर सरळ नियुक्तीसाठी वयोमर्यादा किमान अठरा व कमाल पस्तीस अशी राहील.
तर हे जे अंगणवाडी मिनी असो किंवा अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस या दोन्ही पदांसाठी जी वयोमर्यादा आहे ती मिनिमम अठरा ते पस्तीस वयांची आहे. तथापि विधवा उमेदवारांसाठी ही वयोमर्यादा चाळीस वर्ष आहे. तर एखादी महिला जर या पदासाठी विधवा महिला जर अर्ज करत असेल तर तिला पाच वर्षाची सूट मिळू शकते, मात्र तिला विधवा असल्याचा जो प्रमाणपत्र आहे ते तिला द्यावं लागणार आहे. तर त्यांसाठी चाळीस वर्षाची अट असणार आहे. तर बघा इथे लहान कुटुंब, तर अंगणवाडी मदतनीस या पदासाठी लहान कुटुंबाची जास्तीत जास्त दोन हयात अपत्ये अट लागू आहे. अर्जासोबत लहान कुटुंबाबाबत प्रमाणपत्र व प्रतिज्ञापत्र लिहून देणे बंधनकारक आहे. तर अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी सेविका या दोन्ही पदांसाठी अशा प्रकारे ही अट आहे. त्यानंतरला भाषेचे ज्ञान, तर भरती प्रक्रिया राबविण्यात येणाऱ्या अंगणवाडी केंद्रामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा जसे की उर्दू, हिंदी, माडिया, गोंड, कोकणी, पावरी, कन्नड, कोरकू, तेलुगू, भिलोरी, बंजारा इत्यादीपैकी एक भाषा बोलणारे असतील तर सदर भाषेचे ज्ञान असणाऱ्या म्हणजेच लिहिता वाचता येणे उमेदवारांची नियुक्ती करण्यात येईल. तथापि अशा उमेदवारांनी इयत्ता दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर, डी एड, बी एड शैक्षणिक अर्हतांपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह अनिवार्य असणे आवश्यक आहे. तर हे बऱ्याचदा प्रत्येकाचं असतंच, कारण मराठी विषय हा या एक इयत्ता दहावीमध्ये तरी बऱ्याचदा असतो, बारावी किंवा कुठल्या तरी इयत्तेमध्ये मराठी विषय असतो. त्यानंतरला विधवा व अनाथ उमेदवारांबाबत तरतूद, तर विधवा उमेदवारांबाबत पतीचा मृत्यू दाखला व स्वयंघोषणापत्र आणि अनाथ उमेदवारांबाबत तसेच सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र सादर केल्यानंतर पडताळणीअंती देय गुण देण्यात येतील. तर अशा प्रकारे बघा विधवा आणि अनाथ उमेदवारांसाठी त्यांना सर्टिफिकेट दिल्यानंतरला जे काही गुण आहेत ते त्यांना गुण देण्यात येतील. तर यासाठी बदली, अंगणवाडी कर्मचारी हे एकाकी पद असल्यामुळे त्यांचे बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. तर असं बदली करता येणार नाही. ज्या अंगणवाडीमध्ये आपली नेमणूक होणार आहे तर त्याच गावामध्ये आपली नेमणूक कायमची असणार आहे, तर आपल्याला दुसऱ्या गावामध्ये बदली करून घेता येणार नाही. त्यानंतरला चार, प्राप्त अर्जानुसार उमेदवारांची प्राथमिक यादी, शैक्षणिक पात्रता, जात व अपत्यबाबत आवश्यक प्रमाणपत्राच्या आधारे तयार करून बालविकास प्र प्रकल्प अधिकारी, तर हे बघा ही जाहिरात आहे ती सांगली जिल्ह्याची आहे, त्यामुळे इथे सांगली जिल्ह्याचं इथे नाव आलेलं आहे. तर नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत कार्यालयाच्या नोटीस बोर्डावर शासन निर्णयात नमूद परिशिष्ट ब नुसार लावण्यात येईल. तर अशा प्रकारे ही माहिती आहे ती जर ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतमध्ये, नगरपंचायत असेल तर नगरपंचायतमध्ये, नगर परिषद असेल तर नगर परिषद आणि नगरपालिका असेल तर नगरपालिकेमध्ये अशा प्रकारे जी काही माहिती असेल ते तिथे लावण्यात येईल. त्यानंतरला पाच नंबर, शिक्षण, वय व प्रवर्ग, अपत्य, विधवा इत्यादी तसेच नोटीस बोर्डावरील यादीतील कोणत्याही उमेदवाराचे प्रमाणपत्र व त्याबद्दल दिलेले गुण याबाबत हरकत असल्यास अर्ज केलेल्या उमेदवारांनी यादी घोषित केल्याच्या दिनांकापासून दहा दिवसाच्या आत बालविकास प्रकल्प अधिकारी सांगली यांच्याकडे. तर ही सांगली जिल्ह्याचा फॉर्म आहे, त्यामुळे इथे सांगलीचं नाव आहे. परंतु अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला तक्रारची करता येईल आणि तक्रार केल्यास तक्रारीची शहानिशा करून शासन निर्णयास अधीन राहून योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. यानंतर कोणतीही तक्रार आल्यास त्याचा विचार केला जाणार नाही. तर बघा, अशा प्रकारे जे का सर्व डॉक्युमेंट्स भरल्यानंतरला पात्र उमेदवारांमधून निवड होईल. परंतु निवडीबाबत आपला काही आक्षेप असेल तर तुम्हाला दहा दिवसामध्ये ते नोंदवायचं आहे. त्यानंतर मात्र दहा दिवसाच्या नंतर नोंदवण्यात आलं तर कोणतीही त्याबाबत म्हणजे तक्रारीची कार्यवाही केली जाणार नाही किंवा त्याची दखल घेतली जाणार नाही. त्यामुळे वेळेत करणं गरजेचं आहे. त्यानंतर सहा नंबर बघा, गुणवत्ता यादीप्रमाणे प्रथम क्रमांकाच्या उमेदवारास नियुक्ती देण्यात येईल. तर जास्त अर्ज आलं तर जे गुण मिळतील त्या आधारे गुणवत्ता यादी लागेल आणि प्रथम क्रमांकाचं जे उमेदवार असेल त्या ज्या पोस्टसाठी म्हणजे ज्या गावामध्ये सपोज एक जागा आहे सेविका आणि एकीची मदतनीस, तर त्या ठिकाणी जर सपोज चार अर्ज झाले मदतनीससाठी, चार अर्ज सेविकासाठी आले, तर त्या चारपैकी जे एक नंबरला मेर म्हणजे मेरिट लागेल त्या चारमध्ये, तर चारमध्ये जे एक नंबरला असेल त्याची निवड होईल सेविका या पदासाठी आणि जी दोन नंबर असेल त्या त्यांची मदतनीससाठी निवड होईल. तर अशा प्रकारे ही भरती होणार आहे. त्यानंतरला पुढे बघा, भरती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर स्थगित अथवा रद्द करण्याचा तसेच पदसंख्येत बदल करण्याचा अधिकार बालविकास प्रकल्प अधिकारी राखून ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे कोणताही त्यामध्ये बदल करायचा झाला तर बालविकास प्रकल्प अधिकारी हे त्यामध्ये बदल करू शकतात. त्यानंतर आठ नंबर, अपात्र ठरविण्यात आलेल्या उमेदवारांना स्वतंत्ररित्या कळवण्यात येणार नाही. तर बघा, चार अर्ज आले आणि चारपैकी दोघींची निवड झाली तर दोन आपोआप बाद होणार आहेत. तर त्यांना तसं काही कळवण्यात येणार नाही की बाबा तुमचं फॉर्म आहे ते म्हणजे बाद झालेले आहेत, तर असं काही कळवणार येणार नाही. तर त्यानंतर पुढे बघा, विहित मुदतीनंतर प्राप्त येणारे अर्ज अपात्र ठरतील, यावर पुढील कोणतीही कार्यवाही करण्यात येणार नाही. तर बघा, यासाठी जी मुदत आहे ती प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी आहे आणि त्या मुदतीमध्येच तुम्हाला ते फॉर्म तिथे सबमिट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला कुठ म्हणजे कोणत्याही प्रकारची फॉर्म तिथे सबमिट करता येणार नाही आणि त्याबाबत तुमची तक्रारसुद्धा घेतली जाणार नाही. त्यानंतर दहा नंबर बघा, अर्जदार याची परिशिष्ट ब नुसार गुणांची प्राथमिक यादी प्रसिद्ध करण्याची असल्याने उमेदवारांनी अर्जासोबत आवश्यक गुणपत्रे, प्रमाणपत्रे यांच्या छायांकित प्रती सक्षम प्राधिकाऱ्याकडून सा साक्षांकित करून जोडणे अनिवार्य आहे. तर बघा, जे ज्या महिला उमेदवार यासाठी अर्ज करतील तर त्या महिलांना प्रत्येक त्यांचे जे डॉक्युमेंट्स आहेत म्हणजे सर्टिफिकेट आहे, बारावी असेल तर बारावीचे, ग्रॅज्युएशन असेल तर graduation, D Ed B Ed असेल तर त्या ते सुद्धा तुमचे गुण म्हणजे प्रमाणपत्र आहेत त्यांच्या झेरॉक्स काढून तुम्हाला सत्यप्रत करणं गरजेचं आहे आणि ते तिथे त्या फॉर्मबरोबर जोडणं गरजेचं आहे. सपोज एखाद्या वेळी तुमच्याकडे ते सर्टिफिकेट आहे परंतु त्या फॉर्मबरोबर तुम्ही जोडलात नाही तर त्या म्हणजे जो दुसरा कॅन्डिडेट असेल तर त्यांनी जोडलेला असेल तर तुमचे म्हणजे पात्रता असूनसुद्धा तुम्ही रिजेक्ट होऊ शकता आणि दुसरं जी महिला असेल तर तिचं सिलेक्शन होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही सर्व जे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहेत, त्याचे प्रमाणपत्र आहेत, तर त्यांचे झेरॉक्स तुम्हाला जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर अकरा नंबर बघा, कोणत्याही पदाकरता एकाही पात्र उमेदवाराकडून अर्ज प्राप्त न झाल्यास किंवा फक्त एकच पात्र उमेदवाराकडून अर्ज प्राप्त झाल्यास फेर जाहिरात देण्यात येईल. तर बघा, ज अशा प्रकारे ही जाहिरात देण्यात आलेली आहे. मात्र कोणताही अर्ज न आल्यास किंवा एकच फक्त अर्ज आला तर पुन्हा जाहिरात देण्यात येईल आणि जी मुदत आहे ती वाढवण्यात येईल फॉर्म भरण्यासाठीची. अंग त्यानंतर पुढे बघा, बारा नंबर, अंगणवाडी मदतनीस पदासाठी शैक्षणिक अर् अर्हतेनुसार व प्राप्त टक्केवारीनुसार गुणांकन करणे करण्याचे असल्याने अर्ज करणारे उमेदवार यांनी आपले शैक्षणिक अर्हतेनुसार बारावी, पदव्युत्तर, D Ed, B Ed, M S C I T समकक्ष संगणक अभ्यासक्रम इत्यादी गुणांची टक्केवारी दर्शवणारे गुणपत्र प्रमाणपत्र यांच्या छायांकित प्रती सक्षम प्राधिकाऱ्याकडून अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. तर बघा, एखादी महिला असेल, ती बारावी झाली असेल किंवा पदवी झालेली असेल, त्यानंतर पदव्युत्तरसुद्धा त्यांनी शिक्षण घेतलेलं असेल, डी एड बी एड असेल, त्यानंतर M S C I T ही कम्प्युटरचं म्हणजे संगणकाचं अभ्यासक्रम सर्टिफिकेट असेल, तर अशा प्रकारचे जे जे काही सर्टिफिकेट असतील प्रमाणपत्र ते या फॉर्मबरोबर जोडणं गरजेचं आहे आणि त्यामुळं तुम्हाला ते गुणा गुण दिले जाणार आहेत आणि ते जर नसतील तर तुम्हाला ते गुण मिळणार नाही आहेत. त्यानंतर तेरा नंबर बघा, खाली नमूद तपशीलनिहाय आवश्यक कागदपत्रे जोडलेली नसल्यास त्यासाठी गुणदान करण्यात येणार नाही. तर बघा, अशा प्रकारे आहे की तुम्हाला जर गुण मिळवायचे असेल तर अशा प्रकारे तुमची सर्व कागदपत्र जोडणे गरजेचं आहे. त्यानंतर विधवा, अनाथ, जात प्रवर्ग, अनु अनुभव किंवा अन्य निकष याबद्दल आवश्यक गुण मिळणेकरता आवश्यक मूळ प्रमाणपत्राच्या छायांकित प्रती सक्षम प्राधिकाऱ्याकडून सा साक्षांकित करून जोडणे अनिवार्य आहे. तर इथे सुद्धा तुम्ही विधवा असाल तर विधवा असल्याचा जो पुरावा तुम्हाला पाहिजे आहे, अनाथ असाल तर अनाथ जे सर्टिफिकेट आहे ते पाहिजे आहे, जात प्रवर्ग कोणत्या जातीतून तुम्ही आहात, जातीचा दाखला तुमचं पाहिजे, अनुभव असेल तर अनुभवाचा दाखला तुम्हाला पाहिजे. तर अशा प्रकारे हे सर्व पेपर जोडल्यानंतर तुम्हाला त्याचे गुण मिळणार आहेत. पंधरा नंबर बघा, भरती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी राजकीय दबाव आणल्यास संबंधित उमेदवार यांना अपात्र ठरवण्यात येईल. तर अशा प्रकारे बघा, कोणत्याही प्रकारे राजकीय दबाव आणता येणार नाही. बऱ्याचदा असं होतं की एखाद्या राजकीय पक्षाद्वारे त्यांच्या ओळखीचा कॅन्डिडेट्स आहेत तर त्याची निवड केली जाते आणि दुसऱ्या उमेदवारांनी जर तशी तक्रार केली, म्हणजे तो एलिजिबल असूनसुद्धा दुसऱ्या उमेदवाराचे राजकीय वजन वापरून जर सिलेक्शन झालं असेल तर अशा प्रकारे तुम्ही त्याची तक्रार करू शकता. त्यानंतर सोळा नंबर बघा, माननीय उच्च न्यायालयात दाखल रीट याचिकांबाबत प्रलंबित न्यायालयीन निर्णयाच्या अधीन राहून सदरची जाहिरात देण्यात येत असून भविष्यात कोणत्याही टप्प्यावर माननीय न्यायालयाच्या निर्णयानुसार जाहिरातीमधील अटी व शर्तीमध्ये बदल अथवा जाहिरात रद्द करण्यात येईल. तर अशा प्रकारे न्यायालय जे निर्णय देईल ते लागू असतील.
त्यानंतर बघा जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत, तर एक नंबर बघा विहित नमुन्यातील अर्ज. तर जाहिरातीसोबत अशा प्रकारे अर्ज दिलेला आहे, तो तुम्हाला भरायचा आहे, तो आपण पुढे बघूया. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जाहिरातीसोबत सुद्धा हे आहे दिलेलं आहे, म्हणजे जाहिरातीमध्ये जो फॉर्म आहे ते तेच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. हा अर्जाचासुद्धा जे अर्ज येईल फॉर्म भरण्यासाठी प्रिंटेड, त्यामध्येच लहान कुटुंबाचं प्रमाणपत्रसुद्धा असणार आहे, म्हणजे प्रिंटेड, त्यामध्ये आपली माहिती भरायची आहे. वेगळा दाखला काढायचा नाही. लहान कुटुंबाचा दाखला काढ म्हणजे कुठे भेटत नाही काढून, आपल्याला त्यामध्ये माहिती भरायची की बाबा खरंच मी माझ्या म्हणजे त्या महिलेला दोन मुलांपेक्षा जास्त मुलं नाही आहेत, हे आपण स्वतः सही करून त्यामध्ये भरायचं आहे. ते आपण पुढे बघणारच आहोत कशा प्रकारे लहान कुटुंबाचा दाखला असतो ते. तर आधार कार्डची तुम्हाला झेरॉक्ससुद्धा जोडायची आहे. त्यानंतर अर्ज अर्जदार विवाहित असल्यास विवाह नोंदणी दाखला, लग्नापूर्वी नं लग्नानंतरचे नाव उल्लेख असणारा गॅझेट प्रत, म्हणजे लग्न झाल्यानंतरला विवाह नोंदणी दाखला असतो ते गरजे म्हणजे असणं गरजेचं आहे. संबंधित नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत क्षेत्रातील स्थानिक रहिवासी असल्याबाबत रहिवासी दाखला. तर अशा प्रकारे रहिवासी दाखला या ऑफिसमधून नगरपरिषद किंवा नगरपालिका असेल किंवा ग्रामपंचायत, तर तिथे रहिवासी दाखला मिळतो, ते तुम्हाला रहिवासी दाखला जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर बारावी गुणपत्रकांची शा साक्षांकित प्रत, पदवी असेल तर पदवीची, त्यानंतर पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं असेल तर, डी एड झा केलेला असेल तर, बी एड केलेला असेल तर, किंवा M S C I T किंवा इतर कोणता कॉम्प्युटरचा कोर्स केलेला असेल तर त्याचे जे सर्टिफिकेट आहेत ते तुम्हाला जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर तेरा नंबर विधवा असल्यास पतीचा मृत्यू दाखला व स्वयंघोषणापत्र, स्वयंघोषणापत्र हे फॉर्ममध्येच असणार आहे. तर मग जो नवरा आहे तर त्याचा मृत्यू झालेला असेल तर त्याचा मृत्यूचा दाखला असणं, तर पतीचा मृत्यू दाखला असणं गरजेचं आहे विधवा असेल तर. त्यानंतर अनाथ असेल तर माननीय विभागीय उपायुक्त महिला बालविकास विभाग यांचे स्वाक्षरीचे अनाथ प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर उमेदवाराचे जात मागास प्रवर्ग असल्यास उमेदवाराचे नावाचा जातीचा स्पष्ट उल्लेख असलेले म्हणजे जातीचा दाखला असणं गरजेचं आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास, जर एखाद्या ठिकाणी अशा प्रकारे अनुभव असेल काम केल्याचा, तर बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना यांचे स्वाक्षरीचा अनुभवाचा दाखला असेल तर ते सुद्धा जोडायचं आहे. आणि अशा प्रकारे हे सर्व डॉक्युमेंट्स जोडल्यानंतरला तुम्हाला गुण मिळणार आहेत, तर त्या गुणांच्या आधारे तुमची निवड होणार आहे. तर बघा तुम्ही इथे बघू शकता, आता हा फॉर्म आहे तो सांगली जिल्ह्याचा आहे. असं प्रत्येक जिल्ह्याचा फॉर्म म्हणजे प्रत्येक जिल्हावाईज आलेला आहे. तर आपण या ठिकाणी सांगली जिल्ह्याचा पाहतोय. तर अशा प्रकारे तुमचा फॉर्म राहील. इथे तुम्हाला फोटो चिकटवायचा आहे, ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय ते इथं माहिती भरायची आहे. त्यानंतर ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्या स्थानिक क्षेत्राचे नाव, अर्जदाराचा भ्रमण ध्वनी क्रमांक, त्यानंतर अर्जदाराची माहिती, यामध्ये तुमचं नाव असणार आहे.
अशा प्रकारे त्यानंतर पत्ता असणार आहे, विधवा आहे किंवा नाही ते असेल तर होय करायचा, नसेल तर नाही करायचा. जन्मदिनांक अंकात आणि अक्षरात, त्यानंतरला अर्जाची अंतिम दिनांक इथे बघा या सांगली जिल्ह्यासाठी एकवीस तारीख ही शेवटची आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळी आहे, ज्या जिल्ह्याने जेव्हा ॲडव्हर्टाईज काढलेली आहे तर त्यानुसार ती शेवटची तारीख आहे. तर इथे एकवीस तारीख ही शेवटची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अर्जदाराची शैक्षणिक पात्रता. तर अशा प्रकारे शैक्षणिक पात्रता तुमची जी काही असेल ते इथं माहिती भरायची आहे. जसं की शैक्षणिक अर्हता सपोज इथं बारावी आहे, उत्तीर्ण वर्ष कधी झालेलं आहे, दोन हजार किती वर्ष असेल ते लिहायचे, एकूण गुण किती आहेत आणि प्राप्त गुण सपोज सहाशेपैकी चारशे मिळाले असतील तर तिथे भरायचे, टक्केवारी किती आहे ती भरायची. तर अशा प्रकारे हे सर्व माहिती भरायची आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविका अनुभव असल्यास अशा प्रकारे हे अनुभवाचा दाखला म्हणजे जोडायचा आहे. तर इथे स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचा बघा, हा लहान कुटुंबाचा असा हा फॉर्म आहे, यामध्ये तुमचं नाव लिहायचं आहे, जी महिला फॉर्म भरणार आहे तर अशा प्रकारे तिचं सर्व नाव लिहायचं आहे. मुलं असतील तर मुलांची इथं माहिती द्या द्यायची आहे, तर दोनपेक्षा जास्त मुलं नको पाहिजेत. त्यानंतरला विधवा असल्यास स्वयंघोषणापत्र, तर बघा अशा प्रकारे हा विधवा असल्यास स्वयंघोषणापत्र असा फॉर्म आहे, त्या फॉर्ममध्येच असणार आहे, वेगळा काही दाखला काढायचा नाही, फक्त यासोबत तुम्हाला मृत्यू दाखला, पतीचा मृत्यू दाखला हा जोडायचा आहे. तर अशा प्रकारे हा फॉर्म आहे. त्यानंतर रहिवासी स्वयंघोषणापत्र, रहिवासी स्वयंघोषणापत्र आपण इथे ही माहिती भरायची आहे आणि त्यानंतरला आपण इथे फोटो चिकटवून अशा प्रकारे हा स्वयंघोषणापत्र द्यायचा आहे. त्यासोबत स्वयंघोषणापत्रामध्ये ह्या द्यायचाच आहे, परंतु त्याचबरोबर तुम्हाला रहिवासी असलेला दाखलासुद्धा जोडायचा आहे, तो तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये भेटून जाईल. त्यानंतर अर्जासोबत जोडायची कागदपत्रे, तर आता जे पाहिले तर अशा प्रकारे हे सर्व बघा, लहान पुन्हा एकदा हे सर्व जे आपण मगासपासून पाहिले तेच सर्व डॉक्युमेंट्स आहेत. तर अशा प्रकारे हे सर्व आहे. मी मदत मी मदतनीस पदासाठी अर्ज करीत असून अर्जासोबत वरीलप्रमाणे कागदपत्र जोडून माननीय बालविकास प्रकल्प अधिकारी जिल्हा सांगली यांचे कार्यालयाकडे सादर करीत आहे. अशा प्रकारे हा फॉर्म तुम्ही सर्व सबमिट करून म्हणजे फॉर्म भरून अशा प्रकारे इथे तुमची स्वाक्षरी करायची आहे आणि अशा प्रकारे हा फॉर्म तुम्ही भरायचा आहे. आणि त्यानंतरला म्हणजे काहीच दिवसामध्ये जे फॉर्म येतील त्या फॉर्ममधून गुणांकन केले जाईल आणि त्याद्वारे तुमची निवड होईल. तर आपण पाहिलं की तुम्हाला जे गुणपत्रक तुम्ही देणार आहात, प्रमाणपत्र देणार आहात, त्यानुसार तुमचे तुम्हाला गुण देण्यात येणार आहेत. तर ते गुण कशाप्रकारे देण्यात येणार आहेत, कोणते सर्टिफिकेट असतील तर कशाप्रकारे तुम्हाला गुण मिळतील, किती टक्के असतील तर किती गुण मिळतील, तर त्याबाबत आपण इथे माहिती घेऊया, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. तर इथे बघा, अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस यासाठी बारावी मिनिमम बारावी असणं गरजेचं आहे. त्यापेक्षा तुमचं जे शैक्षणिक अर्हता असेल त्यानुसार तुम्हाला गुण मिळतील. तर बघा, जसं की आता एक महिला बारावी आहे, परंतु तिला जर ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त गुण असतील तर तिला साठ गुण देण्यात येतील, सत्तर ते ऐंशीपर्यंत असतील तर पंचावन्न, साठ ते सत्तर असतील तर पन्नास गुण, पन्नास ते साठ गुण असतील तर प पंचेचाळीस आणि पन्नास ते चाळीस गुण असतील तर चाळीस. तर म्हणजे इथे जर एका महिलेला जर सत्तर टक्के गुण मिळालेत आणि दुसऱ्या महिलेला पन्नास टक्के मिळाले तर हिला ऑलरेडी पंचावन्न गुण मिळतील आणि हिला चाळीस, म्हणजे हिला ऑलरेडी पन्नास म्हणजे पंधरा टक्के जास्त गुण मिळतील, म्हणजे पंधरा गुण जास्त मिळतील आणि तिचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत ते जास्तच असणार आहेत.
ज्या उत्तीर्ण उमेदवारांना चाळीस टक्केपेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी पस्तीस गुण गुण ग्राह्य धरण्यात येतील. तर ज्या महिलेला चाळीस टक्केपेक्षा कमी गुण असतील तर त्यांचे पस्तीस टक्के गुण धरण्यात येतील. तर पदवीधर एखादी महिला असेल तर तिला पदवीधर असल्यामुळे तिचं पर्सेंटेज नसतील परंतु ती पदवीधर असेल तर तिला दहा गुण हे एक्स्ट्रा देण्यात येतील. तर एखादी महिला फक्त बारावीच असेल आणि दुसरी महिला पदवीधर असेल तर इथे त्या पदवीधरमुळे तिला दहा गुण इथे मिळणार आहेत. त्यानंतर पदव्युत्तर असेल तर इथे तिला चार गुण मिळणार आहेत. एखाद्या वेळी एखादी महिला डी एड असेल तर तिला तिथे दोन गुण एक्स्ट्रा मिळणार आहेत. बी एड असेल तर तिला एक्स्ट्रा दोन गुण मिळणार आहेत. त्यानंतरला तिला तिच्याकडे संगणक प्रमाणपत्र असेल तर तिला दोन गुण हे एक्स्ट्रा देण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारे हे गुण मिळणार आहेत. त्यानंतर बघा अतिरिक्त वीस गुणांपर्यंत, तर बघा एखादी महिला विधवा किंवा अनाथ असेल तर तिला दहा गुण देण्यात येतील. म्हणजे एखादी नॉर्मल महिला असेल आणि एखादी विधवा असेल तर या विधवेला किंवा अनाथ असेल तर तिला दहा गुण एक्स्ट्रा मिळणार आहेत तिच्यापेक्षा. एखादी अनुसूचित किंवा जाती किंवा अनुसूचित जमातीमधील असेल तर तिला पाच गुण हे एक्स्ट्रा देण्यात येणार आहेत. त्यानंतर इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्ग तर या कॅटेगरीमधून असेल तर तिला तीन गुण एक्स्ट्रा मिळतील. त्यानंतर अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून काम करण्याचा जर एखाद्या महिलेला अनुभव असेल आणि तिने जर फॉर्म भरला तर तिला पाच गुण एक्स्ट्रा मिळतील. आणि एखाद्या दुसऱ्या महिलेने फॉर्म भरला आहे, तिला काही अनुभव नसेल तर इथे तिला शून्य गुण मिळतील. परंतु दुसऱ्या महिलेने जर अशा प्रकारचा अनुभव प्रमाणपत्र दिलं तर तिला पाच गुण हे एक्स्ट्रा मिळणार आहेत. तर अशा प्रकारे हे सगळं गुणांचं पर्सेंटेज असणार आहे. जे जे तुमच्याकडे सर्टिफिकेट असतील आणि त्या त्यानुसार तुम्हाला हे अशा प्रकारे गुण असतील.
तर अशा प्रकारे ही सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या भरतीबाबतची सर्व माहिती आहे. तर या व्यतिरिक्त तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली विचारू शकता, तर तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर दिलं जाईल. तर ज्या ज्या ठिकाणी ही भरती आहे तर तुम्ही ग ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही तिथे इन्क्वायरी करू शकता आणि कोणत्या ठिकाणी कोणत्या गावामध्ये जागा आहे तर त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.